नमस्कार, बीपीएन मध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत शिवारचे डेप्युटी सरपंच प्रवीण पाटील, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. पाटील साहेब, युवा युवा डेप्युटी सरपंच म्हणून सध्याच्या या निवडणुकीच्या शाहूवाडी तालुक्याच्या विकासाबाबत आपलं मत काय आहे?
सर्वप्रथम बीपीएन न्यूजचं मी मनापासून आभारी आहे. विकासाचं विजन आणि विकासाची दूरदृष्टी आणि नेतृत्व कसं असावं ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय विनयरावजी कोरे सावकार साहेब. का तर आपल्या शाहूवाडी तालुक्यात याच्या अगोदर दोन हजार चौदाचं इलेक्शन असेल, दोन हजार एकोणीसचं असेल, मला बाकीच्यावरती काही कुणावरती काही बोलायचं नाही, पण मला हे सांगायचं आहे की शाहूवाडी तालुका मेन म्हणजे रस्त्यासाठी वंचित राहिला.
हां
आज शाहूवाडी तालुक्यामध्ये एकशे सत्तावीस ते एकशे बत्तीस गाव आहेत.
हां
ह्या गावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये आपले रस्तेच नव्हते.
हां
ह्या रस्त्यांना जोडण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय सावकार साहेब.
हो, बरोबर आहे. पण तुम्ही काय म्हणतोय, आता तुम्ही डेप्युटी सरपंच म्हणून तुम्हाला काम करत असताना शिवारी बाबतीत विकासाबाबतीत काय अनुभव आला?
नक्कीच, कारण की काय की ज्यावेळेला आमची दोन हजार बावीसला ग्रामपंचायत आली त्यावेळेला आम्ही ज्या ज्या वेळेला साहेबांच्या जवळ रस्त्याचा प्रश्न असेल, गटर्स असतील, आम्ही आता हायमास्क हे केलंय, त्यानंतर बस स्टॉप केलाय. म्हणजे थोडक्यात काय की ज्या ज्या वेळेला सावकार साहेबांच्याकडे कामाबद्दल गेलो त्यावेळेला साहेब आम्हाला कधीच त्यांनी नाराज नाही केलं.
हां,
आणि जवळजवळ माझ्या गावात ह्या दोन वर्षात गेल्या दोन वर्षात पंच्याऐंशी लाखाची कामं झालेली आणि पूर्ण ते काम पूर्णत्वात नेल्यानंतर आजपर्यंत आम्ही त्या कोणत्याही कामाचा शुभारंभ केला तर तो ज्या वेळेला काम करतोय त्याच वेळेला केलेला आहे.
बरोबर. म्हणजे एक शाश्वत विकास शिवारीमध्ये झाला.
शंभर टक्के.
मला म्हणायचं आहे की आता तुम्ही एक युवा सरपंच, डेप्युटी सरपंच आहात, मग आता युवा बे बेरोजगार युवकांच्यासाठी सावकारनी नेमकं काय करायला पाहिजे?
आदरणीय सावकार साहेबांनी मध्ये तुम्ही ऐकलं असाल की धैर्यशील माने दादा खासदार, आपले लोकप्रिय खासदार, तर दादांनी आणि साहेबांनी एक एम I D C बद्दलचा प्रकल्प तुम्ही मागल्याच वेळेला डिक्लेअर केला होता आणि ते काम मंजुरीला आलेलं आहे.
हां हां हां
कसं आहे की आपल्यातला युवा वर्ग जास्तीत जास्त मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी कामास कामाच्या निमित्तानं काम शोधण्यासाठी जातो. का तर आमच्या शाहूवाडी तालुक्यात डेव्हलपमेंटच नव्हती.
मग आता डेव्हलपमेंट होईल का असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के होईल, कारण की जो एम I D सीचा प्रकल्प जो मंजूर केलाय त्यामध्ये युवकांना हाताला काम मिळेल आणि जो युवा वर्ग मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जातोय त्याला तिकडे जायची गरजच भासणार नाही.
म्हणजे एम I D C होऊन बेरोजगारांना काम मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच नक्कीच.
बरोबर. मग आता एवढं तुम्ही म्हणताय की शाहूवाडी तालुक्यात विकास झाला, आमच्या गावामध्ये विकास झाला, तरी पण युवकांना मतदार म्हणजे युवक जे आहे यांना म्हणजे तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय आव्हान कराल तुम्ही?
कसं आहे की शाहूवाडी तालुका आणि पन्हाळा तालुका सर्व मतदार शून्य, प्रत्येकाला समजतं की विकास काय असतो, डेव्हलपमेंट काय असते आणि कोणता नेता आपल्यासाठी झटतोय, कोणता नेता आपल्या भागासाठी झटतोय, हे सर्वात महत्वाचं असतं.
हां हां
आणि ती दूरदृष्टी असणारा नेतृत्व असेल तर शंभर टक्के आपण त्याला साथ घालतो.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. त्यांनी पाटीलने आता सांगितलं की दूरदृष्टी असणारे नेतृत्व हे विनय कोरे आहे आणि शाश्वत विकास हा शाहूवाडी तालुक्यामध्ये आणि माझ्या गावासह झालेला आहे. बी पी एन साठी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून रमेश डोंगरे.